बृहत्संहिताकारांनी म्हणजे वराहमिहिरांनी रत्न परीक्षणाचे सुद्धा खूप अर्थ सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी पुष्कराज, माणी, हाती, हिरा, मोती हे सगळे रत्न उपलब्ध आहेत आणि त्याची पारख करता येते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता शुभरत्न धारण करण्यापूर्वी किंवा धारण केल्यानंतर की आपल्या ऑऱ्यामध्ये काय फरक पडतो हे लक्षात येतं. म्हणजे जसं आता मी तुम्हाला सांगितलं की स्लो पॉयझनिंग किंवा स्लो वर्क होतं, म्हणजे आधी स्वभावामध्ये असणारा चिडचिडेपणा कमी होतो किंवा मन जे सारखं अस्थिर राहतं ते स्थिर होतं आणि मग ग्रॅज्युअली यश देण्याकडे त्याचा कल राहतो. म्हणून कुठलंही रत्न जसं हळद आपण प्याली की लगेच गोड होत नाही, त्याच्यासाठी काही वेळ जावा लागतो, तसं त्या रत्नांचं. म्हणून धारण करण्यापूर्वी आठ ते दहा दिवस ही रत्न तुमच्याकडे ठेवून पहा असं आम्ही सांगतो की ज्याच्यामुळे ते तुम्हाला किती इफेक्ट देतोय हे कळतं. आता पूर्वी या रत्नांना फक्त मणी असं संबोधलं जायचं, मग त्याच्यात सगळी रत्न यायची पहा. आणि त्याच्यासाठी अथर्ववेदामध्ये वेगवेगळे श्लोक पण दिलेले आहेत. आणि आपण ज्याला रत्न म्हणतो ते रमणीय असतं, म्हणजे सुंदर दिसतं म्हणून आपण ते वापरतो. म्हणजे त्याच्यामध्ये सगळे रासायनिक गुणधर्म असतात. खनिजाच्या भागामध्ये जी रत्न असतात ते खनिज रत्न असतात. प्राण्यांपासून म्हणजे पोळं आणि पोळ्यासारखी जी रत्न असतात ती जलचरांपासून ते जे लाळ कुठेतरी चिकटवतात त्याच्यापासून ते पोळं तयार होतं.
अरे बापरे!
म्हणजे ते पोळं प्राणीज आहे असं आपण म्हणतो.
अच्छा.
मोती सुद्धा प्राणीज आहे की जो शिंपल्यामध्ये तयार होतो, हो की नाही.
हां. शिंपल्या.
आणि वनस्पती, काही काही वनस्पतींपासून सुद्धा रत्न बनवली जातात. वनस्पती आपल्याकडे पुष्कळ काळापासून प्रचलित आहे पहा. म्हणजे ज्या ज्या वनस्पती प्रत्येक नक्षत्रासाठी त्यांचं आराध्य वृक्ष वेगळं आहे आणि त्याची आराध्य देवता पण वेगळी आहे. मग या नक्षत्रांप्रमाणे आपलं जे नक्षत्र असेल त्याप्रमाणे त्या नक्षत्राच्या देवतेचा जर आपण जप केला तर तो रत्नांसारखाच इफेक्ट आपल्याला देतो आणि आपल्या ऑरामध्ये तो फरक पाडतो. त्याचप्रमाणे जर या वनस्पतींचे म्हणजे जे आपल्या नक्षत्राचं वनस्पती असेल, आता उदाहरणार्थ माझं पूर्वा भाद्रपद आहे, त्याचं नक्षत्र वृक्ष आंबा आहे, मग त्या आंब्याच्या पाच प्रकारांनी मी धारण करू शकते. म्हणजे फळ आंबा खाऊ शकते, कोय त्याची जवळ ठेवू शकते, किंवा साय साल की जी टाईट करून मी घालू शकते, किंवा पानं जी माझ्या आजूबाजूला मी ठेवू शकते त्यांनी सुशोभित करू शकते, किंवा त्याचा जो मोहर येतो तो मी स्टोअर करून ठेवू शकते.
हं.
म्हणजे अशा पाच प्रकारे या वनस्पतींचा उपयोग आपल्याला होतो की जे आपल्या सानिध्यात राहतील त्याच्यामुळे आपला आपला जो ऑरा आहे तो नेहमीच फ्रेश राहील.
हं.
म्हणजे समुद्रामधून जसं ही रत्न बाहेर आली की कौस्तुभ मण्यासारखं जे रत्न आलं तर ते विष्णूला असं वाटलं की आपल्या हृदयावर ते धारण करायला पाहिजे.
हं.
त्याला पद्मरागमणी म्हणजे शेवटचं रत्न जे आलं ते समुद्र मंथनातून पद्मरागमणी म्हणजे तो पद्मराग म्हणजे कौस्तुभमणी.
पद्म राग.
हम्म? म्हणजे कौस्तुभ नावाचा पद्मरागमणी समुद्र मंथनातून निघाला आणि तो विष्णूला असं वाटलं की आपल्या हृदयावर धारण करण्यासाठी आपल्याला तो हवा, म्हणून विष्णूनी या समुद्र मंथनातली फक्त ही एकच गोष्ट मागितली पहा, की आपल्याकडे ती असावी.
हम्म.
म्हणजे जेव्हा वेगवेगळ्या आकाराचे वेगवेगळ्या गोष्टी या समुद्र मंथनातून खूप प्रमाणात आल्या, पण त्या सगळ्याच काही विष्णूने आपल्याकडे ठेवून घेतल्या नाही पहा. हम्म? आता ही रत्न जशी देवांना प्रिय होती तशी दानवांना पण प्रिय होती ना, कारण दानवांना तर सगळा शो बिझनेस पाहिजे असतो, त्यांना सगळं जे जे उत्कृष्ट ते ते त्यांना हवं असतं, किंवा ज्याचा आकार मोठा की ती सगळी त्यांना पाहिजे असायची.
हो.
मग पुराणातल्या कथांमध्ये रत्नांचे असे खूप वेगवेगळे संदर्भ आलेले आहेत. अग्निपुराणातल्या एका कथेनुसार महापराक्रमी असुरराज वृत्रासूर, ज्याचा देवीने वध केला, तो देवलोक, कारण तो इतका मस्तवाल झाला होता की त्यांनी देवलोकावर आक्रमण केलं.
हम्म.
आणि त्यावेळेस मग विष्णूंकडे इंद्र गेला आणि विचारलं की आता हा वृत्रासूर नक्की देवांचं राज्य हडप करणार, तर आता काय करायला पाहिजे. त्यावेळेस दे इंद्राला विष्णूंनी सांगितलं की दधीची ऋषी म्हणून जे तरुण पण जे अतिशय पॉवरफुल तपस साधनेनी झालेली आहे, अशा त्या दधीची ऋषींकडे तुम्ही जा, त्यांची प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की समाजाच्या कल्याणासाठी आणि देवांच्या सुखासाठी आम्हाला एक शस्त्र बनवायचं आहे आणि ते शस्त्र तुमच्या अस्थींपासून बनवायचं आहे, तर तुम्ही ते द्याल का?
हो.
त्यांनी स्वेच्छेने द्यायला पाहिजे. त्यावेळेस दधीची ऋषी आणि तेव्हाचे ऋषी खरंच निस्वार्थी होते. मग त्यांनी असा विचार केला की आपल्या जर अस्थींनी हे शस्त्र बनणार असेल आणि सगळ्या राक्षस कुलाचा संहार होणार असेल तर आपल्या अस्थी द्यायला काही हरकत नाही. म्हणून त्यांनी समाधी लावली आणि ते पंचतत्वात विलीन झाले आणि त्यांनी त्यांच्या अस्थी इंद्राला दिल्या. जेव्हा इंद्र स्वर्गामध्ये गेला आणि त्या अस्थींपासून त्यांनी आयुध म्हणजे वज्र बनवायला सुरुवात केली. पर वज्र एक वेगळ्या विशिष्ट आकाराचं होतं. म्हणजे हे वज्र बनवताना त्या अस्थींचे जे सूक्ष्म कण सगळ्या पृथ्वीवर पडले, कारण स्वर्गात त्याला पैलू पाडले गेले किंवा त्याचा आकार ठरवला गेला, तेव्हा त्याचे त्या अस्थींचे, कारण त्या अस्थी या सगळ्यात उत्कृष्ट होत्या की ज्याच्यामध्ये इतकी पॉवर होती की कुठल्याही निगेटिव्हिटीवर ते मात करतील.
हम्म. हम्म.
कारण त्यांनी दधीचींनी साधनाच इतक्या लहान वयापासून केलेली होती की त्यांच्या त्या अस्थीमध्ये सगळं काही उतरलेलं. मग ते सूक्ष्म कण जसे पृथ्वीवर पडले त्याच्यापासून ही सगळी रत्नांची उत्पत्ती झाली. मग काही समुद्रात पडले, काही जमिनीवर पडले, काही प्राण्यांनी गेले. त्याच्यामुळे ही रत्न अ, प्राणी, खनिज आणि वनस्पती अशी झाली.
आणि जैविक.
हं?
हां.
आणि मग ती आपल्याला अ, सगळ्यांना वापरता आली. आता समुद्र मंथनातून कामधेनू मिळाली, ऐरावत मिळाला, हत्ती मिळाला, कल्पवृक्ष मिळाला आणि पारिजातकासारखा वृक्ष मिळाला, लक्ष्मी देवी आणि पद्मरागमणी. पद्मरागमणी सगळ्यात अमृत पण समुद्र मंथनातूनच आलं. पण विष्णूला प्रिय असलेल्या या सगळ्या गोष्टी या याप्रमाणे आहेत. म्हणून कौस्तुभ मण्याला सगळ्यात जास्त महत्व आहे.
हं, हं.
सीमांतक मणी, कौस्तुभ मणी या रत्नांचा उल्लेख होता पहा तिथे. म्हणजे आपण मात्र आता केवळ रत्न असं म्हणतो.